Times of Ahmednagar, आपल्या हक्काचा आवाज.
लोकसभा उमेदवारांच्या प्रचार फेऱ्यांमध्ये स्फोट करण्याचा डाव. त्या व्यक्तीला कोणावर करायचा होता घाव? त्याच्या रडारवर कोण? हा सर्वसामान्य व्यापाऱ्यांना घाबरवणारा डीन पोलिसांच्या डोक्याला वाढवतोय का शीन? जर त्याच्या या आगीमुळे कापड बाजार पेटला असता तर? प्रशासन अजूनही झोपलं कसं?
अरे बंद करे.
महाराष्ट्रात निवडणुकींचे वातावरण हे उन्हाच्या उष्णतेपेक्षा जास्त तापले आहे. सर्वच पक्ष आपापले उमेदवार निवडून आणण्यासाठी संघर्ष करत आहेत. काही उमेदवारांचे कार्यकर्ते गोळ्या घालण्याच्या धमक्या देतानाचे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाले होते. दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार सुजय विखे व महाविकास आघाडीचे उमेदवार निलेश लंके हे काल शहरात प्रचार फेऱ्या करत लोकांच्या भेटीगाठी घेत होते. विशेष म्हणजे या नेत्यांसोबत अनेक पक्षांचे नेते व पदाधिकारी लोकांच्या भेटीगाठी घेत होते. या दोन्ही उमेदवारांच्या प्रचार फेऱ्या व भेटीगाठी या शहरातल्या मुख्य बाजारपेठेत होत्या. त्याचप्रमाणे काल शहरात रामनवमी उत्सवाची भव्यदिव्य मिरवणूक देखील काढण्यात आली होती. मात्र शहरातल्या मुख्य बाजारपेठेत या गोष्टी घडत असताना या उमेदवारांच्या मनात भीती निर्माण करणारा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. या व्हिडिओमध्ये एक इसम आगीशी खेळत आहे. मुख्य म्हणजे आगीशी खेळणाऱ्या या इसमाच्या जवळच्या परिसरात गॅस विक्रीचे मोठे काम चालते. जर या आगीने पेट घेतला असता तर या परिसरातल्या गॅसचा स्फोट झाला असता. मुख्य बाजारपेठेत जर आगीचा भडका झाला असता तर या उमेदवारांचे व सर्वसामान्य नागरिकांचे काय झाले असते, हा प्रश्न सध्या उद्योजकांच्या चर्चेत आहे. यावर पोलीस प्रशासन काही कारवाई करणार की कापड बाजार पेटण्याचे आणि सर्वसामान्य जनता उद्ध्वस्त होण्याची वाट बघणार, हे पाहणे महत्त्वाचे आहे. Bureau report, Times of Ahmednagar.